पाहू शकता की आज परभणीच्या सोनपेठमध्ये नगर परिषद ह्या ठिकाणी आलो आहोत. तर काही ह्या ठिकाणी जे नागरिक आहेत, वार्ड क्रमांक 1 दहीखेडमध्ये, दहीखेडमधले नागरिक ह्या ठिकाणी आले आहेत की जे की सोमेश्वर सभागृह असेल किंवा अहिल्यादेवी होळकरांचं सभागृह असेल, ह्या सभागृहाची फक्त इमारत उभी करून चालत नाही म्हणून तर त्या इमारतीमध्ये लाईट फिटिंग असेल, काही त्यांचं स्वच्छतेचं काम असेल, त्या त्यांनी निवेदन दिलं आहे. तर ते पण जाणून घेऊ. बरं, काय सांगाल सर, आज तुम्ही निवेदन दिलं आहे तर तुमच्या काय मागण्या होत्या, काय सांगाल?
आम्ही आज अहिल्याबाई होळकर सांस्कृतिक सभागृह व श्री सोमेश्वर सांस्कृतिक सभागृह दहीखेड या ठिकाणी सार्वजनिकमध्ये म्हणजे ते आपण त्या ठिकाणी सभागृह बांधलेला आहे. त्या सभागृहामध्ये तुम्हाला लाईट नाही, तिथं जर एखादा कोणाचा कार्यक्रम जर असेल तिथं फॅनची व्यवस्था नाही, तिथं जर लग्नाचा कार्यक्रम असेल तिथं चेंजिंग रूम नाही, किचन हॉल नाही, पाण्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही. त्यासाठी आम्ही आज नगरपालिकेत येऊन आम्ही अर्ज दिलेला आहे व त्यांना जर आज त्यांना अर्ज दिला आहे, त्यांना जर या 8 ते 15 दिवसात काम नाही चालू केलं आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
बरं, तुम्ही पण राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आज निवेदन दिलं आहे, तुमची काय भूमिका राहील?
आमची भूमिका म्हणजे जे की आपल्या दहीखेडमध्ये आहे ते अहिल्यादेवी होळकर सभागृह आणि श्री सोमेश्वर सभागृह येथील काही गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. ते आमचे फक्त एकच मागणी आहे की लवकरात लवकर हे सगळ्या मागण्या मान्य कराव्या आणि जे राहिलेले उर्वरित कामं जे आहेत ते लवकरात लवकर करावे हीच ह्या अपेक्षेने आम्ही इथे आलेलो आहोत. आणि जे अहिल्यादेवी होळकर सभागृह आणि श्री सोमेश्वर सभागृह येथील जे की लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही आणि शौचालयाची व्यवस्था नाही, जनरेटरची व्यवस्था नाही आणि त्या मागण्याकरिता आम्ही या ठिकाणी नगर परिषदमध्ये आलेलो आहोत.
बरं, तुम्ही पण आहे ना तुमच्या पक्षाच्या वतीने, जे की शरदचंद्रजी पवार पक्षाचे तुम्ही शहर अध्यक्ष आहात, त्यांच्या पक्षाच्या वतीने तुम्ही आलात आणि तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही आहे ना माजी नगरसेवक पण होतात, तुमच्या काळामध्ये तुम्ही बरेचसे कामं केले, पण तात्पर्यानंतर आहे ना तुम्ही पदावर नसल्यामुळं काही अडचण झाली, काय सांगाल?
पदावर नसल्यामुळं अडचण होते आणि जी सुविधा समजा वसंतराव नाईकमध्ये आहे ती सुविधा आमच्या सोमेश्वर सभागृह, अहिल्याबाई सभागृहामध्ये भेटावी ही एवढी विनंती आम्ही आज केलेली आहे आणि आम्हाला आश्वासन दिलेलं आहे 10-12 दिवसामध्ये काम होऊन जाईल.
बरं का, बरं काय मला एक बोलायचं की काल पण तुमच्यासोबतच समाज होता आणि आज पण तुमच्यासोबतच समाज आहे. निश्चितच समाजाला एक अपेक्षा आहे की तुमच्यासारखाच चेहरा दहीखेडला पाहिजे आणि तुमच्यासारखा चेहरा विकास करू शकतात. कसं काय तुमच्याकडे पाहिलं जात आहे धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, काय
असं आहे की सर्व समाजाला सोबत घेऊनच चालावं लागतं आणि सर्वांचेच कामं केले तरच सोबत चालतो आपण. कारण ह्याच्यात जर जो आम्ही काम केलेलं आहे, दोन्ही सभागृह आम्ही त्यावेळेस मोहनभाऊच्या काळात मान्य करून घेतलेले आहे.
बरोबर, तुमच्या काळामध्ये ज्यावेळेस आहे ना, पाथरी विधानसभेचे आमदार मोहनभाऊ थोडे असताना त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केला, नगराध्यक्षाला काही तुम्ही निवेदन दिले की हे सभागृह करावंच लागतं, ह्या लोकांनी मला मतदान दिले, मला त्या लोकांनी आशीर्वाद दिलाय, वारंवार तुम्ही याचे प्रयत्न मार्गी लावले म्हणूनच आज सभागृह उभा आहे.
हो, त्या शब्दामुळेच आम्ही अध्यक्ष साहेबाच्या पाठीमागं बी लागून कामं करून घेतलेले आहे आणि सर्व समाजानं आमच्यावर विश्वास ठेवला होता. त्या विश्वासाला पात्र होण्यासाठी आम्ही ते पाठपुरावा करत राहिलो.
पाहिलं तुम्ही, हे लक्ष्मीकांत कांदे होते, माजी नगरसेवक दहीखेड प्रभागाचे. ते वारंवार बोलत होते की आम्ही आहे ना कसल्याही प्रकारे जातीपातीचं राजकारण आतापर्यंत तर केलं नाही आणि करणार बी नाही. आतापर्यंत पूर्ण समाजाचे प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहेत. आम्ही ज्यावेळेस नगरसेवक होतात त्यावेळेस आहे ना छोट्यातल्या छोट्या गोष्टी जरी असतील तर त्या मार्गी लावलेल्या आहेत, असं त्यांचं म्हणणं होतं. मी महादेव नरोटे, आपण.